हजरत दमबारा हजारी दर्ग्यावर समीर भाई फ्रेंड सर्कलकडून चादर अर्पण. शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत निघाली भव्य रॅली. नवचैतन्य आणि उत्साहाचे वातावरण. आगामी महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आरक्षण सोडत जाहीर होताच शहरातील राजकीय हालचालींना वेग आला आहे. या पार्श्वभूमीवर समीर भाई फ्रेंड सर्कलच्या वतीने हजरत दमबारा हजारी दर्ग्यावर चादर अर्पण करण्यात आली. या उपक्रमामुळे कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य आणि एकतेचा जोश निर्माण झाला आहे. या धार्मिक आणि सामाजिक उपक्रमात माजी नगरसेवक समद खान, हाजी शहाबाज सय्यद आणि खालिद शेख यांची उपस्थिती होती. समीर शेख यांच्या नेतृत्वाखाली शेकडो कार्यकर्त्यांनी भव्य रॅली काढत दर्ग्यावर चादर अर्पण केली. रॅली दरम्यान श्रद्धा, सौहार्द आणि एकतेचा संदेश देत संपूर्ण परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. समीरभाई शेख यांनी सांगितले की ही चादर अर्पण ही फक्त धार्मिक परंपरा नसून आगामी काळातील सामाजिक आणि विकासात्मक उपक्रमांच्या शुभारंभाचे प्रतीक आहे. आम्ही शहराच्या विकासासाठी आणि लोकांच्या हितासाठी एकजुटीने प्रयत्न करत राहू. दरम्यान, समीर शेख यांच्या मातोश्री सलमा जाकीर शेख या महिला प्रवर्गातून आगामी महानगरपालिका निवडणुकीत उमेदवारी करण्याच्या तयारीत असल्याची माहिती मिळाली आहे. त्यांच्या या संभाव्य उमेदवारीमुळे कार्यकर्त्यांमध्ये आणखी ऊर्जा आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. या कार्यक्रमानंतर समीरभाई फ्रेंड सर्कलच्या कार्यकर्त्यांमध्ये विशेष जोश दिसून आला असून मुकुंदनगर परिसरात संघटनात्मक हालचालींना वेग प्राप्त झाला आहे. Bureau report, youth media, Ahilyanagar.